नवनवीन आणि सुग्रास अशा सर्व प्रकारच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
पितृपक्षामध्ये पितरांसाठी केलेलं जेवण. हे जेवण शक्यतो काही विशिष्ट पदार्थांचं असतंच, शिवाय आपल्या घरातील ज्या मृत व्यक्ती आहेत त्यांच्या आवडीनुसार केलं जातं. त्यामुळे ह्या पानामध्ये काही विशिष्ट पदार्थांबरोबर अगदी फळंसुद्धा ठेवली जातात. हा स्वयंपाक बरेच पदार्थांचा असल्यामुळं तसाच हा स्वयंपाक 12 वाजेपर्यंत व्हायचा असतो, म्हणून आदल्या दिवशी पूर्वतयारी करून घेतली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला स्वयंपाक करणं अगदी सोपं जातं आणि अगदी 1.5-1.75 तासात हा स्वयंपाक होतो. इथं मी आदल्या दिवशी आमसुलाच्या चटणीसाठी 4-5 आमसुलं भिजत घातलेली आहेत. तसंच ही कारली अशी कापून घेतलेली आहेत आणि त्याचा कडवटपणा जाण्यासाठी मीठ आणि लिंबू लावून आदल्या दिवशी ठेवलेला आहे. इथं आपण अगदी मिरच्याचे तुकडे करून ठेवणं, कोथिंबीर चिरून ठेवणं, खिरीसाठी वेलची पूड, जायफळ पूड, ड्रायफ्रूटचे तुकडे करून ठेवणं हेही आदल्या दिवशी केलेलं आहे. भेंडीसुद्धा आदल्या दिवशी चिरून ठेवली. त्याचप्रमाणे पंचामृताची संपूर्ण तयारी, त्याच्यात चिंचगूळ भिजवणं असेल, मिरच्याचे तुकडे असतील ते, गोवारी अशी निवडून घेणे, शिवाय इतर भाज्यांना लागणारे तिखट, मीठ, कढीपत्ता ते ह्याची तयारी करून जर ठेवली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला स्वयंपाक करणं अगदी सोपं जातं. कुकर लावण्याच्या आधी प्रथम मी आळूवडी तयार करून घेतली, म्हणजे ती नंतर तळण्याच्या आधी थंड पण होईल. नंतर वड्याचं पीठ भिजवून घेतलं. बटाटे, भात आणि गोवारी पहिल्यांदा कुकरला लावून घेत आहोत. शक्यतो पितृपक्षात जी खीर केली जाते ती भातापासून केली जाते. कुकरला भात शिजून होईपर्यंत एकीकडे आपण दूध तापवायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत भोपळ्याच्या फोडी करून घेणे, चटणीची तयारी करणे, फळांच्या फोडी करणे हे सगळं करून झालं. आता कुकरही झाला आहे. आता आपण पहिल्यांदा खीर करून घेऊयात. या खिरीसाठी मी आंबेमोहर तांदूळ वापरलेले आहेत, त्यामुळं खिरीला छान वासही येतो. शिवाय ही खीर साखरेची न करता गुळापासून केलेली आहे, त्यामुळे चविष्ट तर होतेच होते. भात गरम गरम असतानाच आपण जर हा भात आणखीन मऊ करून घेतला तर खीर अगदी एकजीव व्हायला मदत होते.
1 कप शिजलेल्या भातासाठी अर्धा कप गूळ वापरलेला आहे. तुमच्याकडं जरा जास्त गोड लागत असेल तर थोडासा वरती 1 चमचाभर गूळ वापरला तरी चालेल. आवडत असल्यास ड्रायफ्रूट्स घाला. या खिरीत गूळ वापरलेला आहे म्हणून मी जायफळ पूड वापरत आहे. साधारणतः गुळाच्या कोणत्याही पदार्थामध्ये जायफळ पूड ही खूप छान लागते. नंतर तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात खीर पातळ म्हणा, सरबरीत म्हणा किंवा घट्ट अशी पाहिजे असेल तसं दूध वापरा. अजूनपर्यंत तुम्ही जर A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर ही रेसिपी शेअरही करा. खीर एकीकडं उकळायला ठेवली आणि एकीकडं मी आता कढी करायला घेत आहे. या कढीसाठी मी तुपाची फोडणी करत आहे. जिरे, हिंग, हळद, कोणी कोणी हळद घालत नाही त्यांनी नाही घातली तरी चालेल, कढीपत्ता, मिरची अशी फोडणी करून घेतली आणि त्यावरती आपण जे दही आणि डाळीच्या पिठाचं मिश्रण करून घेतलेलं आहे ते घातलं. साखर आणि मीठ घालून थोडंसं आलंही घातलं आणि तीही दुसऱ्या शेगडीवरती उकळायला ठेवली. आपली खीरही झाली आणि कढीही झाली. आता मी गवारीची भाजी करायला घेत आहे. गवार ही वातूळ असल्यामुळं गवारीच्या भाजीसाठी मी ओवा हा आवर्जून वापरते.
गोवाऱ्याची भाजी एकीकडे झाली आणि दुसऱ्या शेगडीवरती मी बटाट्याची भाजीही करून घेतली. ही भाजी थोडी कमीच केली, त्यामुळे पटकिनी झाली. या भाजीबरोबर साधी फोडणी करून तिखट मीठ घालून केलेली आपली भेंडीची भाजी एकीकडे तयार झाली. तसंच एकीकडे लाल भोपळा उकडायला ठेवला. बटाट्याची भाजी करत असताना 2 चमचे फोडणी आधीच बाजूला काढून ठेवली आणि भोपळ्याचं भरीतही करून घेतलं. आता पंचामृत करायला घेते. इथं मी ओल्या शेंगांचे दाणे काढून हिरव्या मिरच्यांबरोबर पंचामृत करत आहे. ह्या पंचामृतात जरा वेगळेपणा आहे, तो म्हणजे ह्यामध्ये मी एक मूठभर डाळवं घालत आहे आणि त्यामुळं हे पंचामृत खूप छान लागतं. आमच्याकडं खोबऱ्याचे तुकडे आवडत नाहीत म्हणून मी घातलं नाही, पण डाळवं मात्र जरूर घातलं आणि ते छान झालंही. पंचामृताला थोडासा घट्टसरपणा येण्यासाठी फोडणीमध्ये मी अख्खे तीळ वापरलेले होते, म्हणून दाण्याचं कूट वापरत आहे. आपलं पंचामृत करून झालेलं आहे. आता मी कारल्याची भाजी करून घेत आहे. अशा प्रकारे ही कारल्याची भाजी केलेली सगळ्यांनाच खूप आवडते. काही लोक ही भाजी खात नाहीत, त्यांनासुद्धा अशा प्रकारे केलेली भाजी आवडते.
लिंबू आणि मीठ आदल्या दिवशी लावून ठेवल्यामुळं असं सर्व कारल्याचं पाणी बाजूला राहतं, ते आपण टाकून द्यायचं. त्यामुळं कारल्याचा कडवटपणा निघून जातो आणि कारल्याची भाजी अप्रतिम चवीची होते. ही कारल्याची भाजी होईपर्यंत आळूवडी ही कापून घेतली. आळूवडी ही मी बऱ्याच वेळेला A-1 Sugras रेसिपीमध्ये दाखवल्यामुळं त्याची रेसिपी आत्ता दाखवत नाही आहे. तळण तळून घेत आहे. कुरडई आणि पापडी ही तळून झाल्यानंतर आळूवडी तळून घेणार आहे. आज मी A-1 Sugras रेसिपीमध्ये डांगराचं प्रीमिक्स करून घेतलेलं होतं. ते 1 कप घेऊन त्यामध्ये अर्धा कप तांदूळ पिठी घातली. त्यामध्ये 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घातलं. हिरवी मिरची, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ आणि जिरे आणि ओवा घालून ते जरा घट्टसर भिजवून घेतलं. हे पीठ मी कुकर लावायच्या आधीच भिजवून ठेवलेलं होतं आणि त्याचे वडे करत आहे. असे हे अगदी खुसखुशीत झालेले भरड्याचे वडे.
अशा प्रकारे आपले मेन जे पदार्थ होते ते करून झाले. आता आपण छोटे मोठे पदार्थ करायला घेऊयात. त्यामध्ये आमसुलाची चटणी आली. या आमसुलाच्या चटणीमध्ये मी आलं घालत आहे. काही वेळेला आल्याची वेगळी चटणी केली जाते आणि आल्याचा वेगळा तुकडाही ठेवला जातो. आमसुलातलं मधलं बी असं सगळं काढून घ्यायचं आणि जितकं आमसूल असेल तेवढाच गूळ घालून जिरे, मीठ, लाल तिखट असं घालायचं आणि चटणी वाटून घ्यायची. आता आपण आपली नेहमीची हिरवी चटणी वाटून घेतलेली आहे. आता आपण पान तयार करायला घेऊयात. पितृपक्षाचं जेवण हे शक्यतो केळीच्या पानावरती वाढलं जातं, पण ज्यांना केळीची पानं अवेलेबल नसतील त्यांनी आपल्या साध्या ताटामध्ये हे जेवण वाढलं तरी चालतं. ही वाढण्याची एक विशिष्ट पद्धत असते, ते म्हणजे नेहमी जेवतो तेव्हा पहिल्यांदा मीठ, लिंबू, चटणी असं पान वाढण्यासाठी सुरुवात करतो आणि सर्वात शेवटी आपण भातावरती तूप घालतो. परंतु हे पान उलट्या पद्धतीने वाढलं जातं. म्हणजेच पहिल्यांदा केळीच्या पानाला म्हणा किंवा तुम्ही जे काही ताट घ्याल त्याला थोडं मध्यभागी तूप लावून घ्यायचं आणि मग पान वाढायला सुरुवात करायची. पहिल्यांदा खीर, कढी, आमटी, बटाट्याची भाजी, गोवारीची भाजी, भेंडीची भाजी, तळण, आळूवडी, भरडावडे, दोन प्रकारच्या भाताच्या मुदी, पेरूच्या फोडी ठेवलेल्या आहेत, केळी आणि डाळिंबाची कोशिंबीर केलेली आहे, काकडीची कोशिंबीर आणि लाल भोपळ्याचं भरीत. त्याचबरोबर वड्यासाठी दही ठेवलेलं आहे, कारळ्याची चटणी, हिरवी चटणी, आमसुलाची चटणी, लिंबू मिरची खरडा लोणचं, भातावरती वरण, त्यावरती तूप, दही भाताची मोद, त्याचबरोबर कारल्याची भाजी ठेवलेली आहे, तसंच लिंबू ठेवलेला आहे, मीठ घातलं आणि आल्याचा तुकडा ठेवला, त्याचबरोबर पंचामृत घातलेलं आहे. असे सर्व आपलं पितृपक्षाच्या जेवणाचं पान तयार झालेलं आहे. ह्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कॉमेंट्समधून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.